Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला तहसील कार्यालयात दिव्यांग बांधवांची बैठक संपन्न. बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेनं विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन केले होते. सदर आंदोलनाची दखल घेऊन आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी काल गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालय सांगोला इथं तहसील कार्यालय, सांगोला नगर परिषद, पंचायत समिती आणि पोलीस स्टेशन यांचे प्रमुख पदाधिकारी व दिव्यांग बांधव यांची संयुक्त बैठक आयोजित केली होती. यावेळी उपस्थित सर्व कार्यालय प्रमुखांना दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य द्यावे अशा सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिल्या. तसेच दिव्यांग भवनाचा प्रश्नही मार्गी लावण्याचं आश्वासन दिले. त्यासाठी लागणारा निधी अजिबात कमी पडू देणार नाही अशी ग्वाही आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. सर्वप्रथम प्रहार दिव्यांग क्रांतीचे तालुका अध्यक्ष सतीश दिडवाग यांनी दिव्यांग बांधवांना स्वतंत्र शिधापत्रिका, ग्रामपंचायतींनी 5% निधी खर्च करावा आणि इतर समस्या सांगितल्या. त्यावर आमदार शहाजीबापू पाटील यांनी संबंधित अधिकारी यांना दिव्यांग बांधवांच्या कोणत्याही प्रकारच्या अडचणी असल्यास त्या प्राधान्यानं सोडवाव्यात अशा सूचना दिल्या. सदर बैठकीस तहसीलदार संतोष कंसे, निवासी नायब तहसीलदार सोमनाथ साळुंखे, मुख्याधिकारी सुधीर गवळी, गट विकास अधिकारी कुलकर्णी, पंचायत समिती अधिकारी श्री फुले, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष नवीद पठाण, दादा खडतरे, बापू इंगोले यांच्यासह शिवसेना विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, उद्योगपती आनंद घोंगडे, मागासवर्गीय सेलचे तालुका अध्यक्ष दीपक ऐवळे, बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे, संतोष खडतरे या प्रमुखांसह दिव्यांग बांधव तहसील कार्यालयात आयोजित केलेल्या बैठकीसाठी उपस्थित होते. उपस्थित दिव्यांग बांधवांचे प्रश्न तातडीनं सोडवण्यात येणार असल्याचं दिव्यांग बांधवांकडून शहाजीबापू पाटील यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.